काटोल नागपुर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागांतर्गत व पंचायत समिती काटोलच्या वतीने ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनांची वारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच मागासवर्गीय योजनांचा प्रचार व प्रसिद्धीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती मिलिंद सुते यांनी सांगितले की गरीब गरजू या घटकातील लोकांना लाभ मिळावा म्हणून अशा योजना राबवण्यात येत आहेत. आज काटोल येथील लक्ष्मी कमल भवन मध्ये समाज कल्याण विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली.
त्यानंतर माननीय हरिभाऊ कोवे सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी या हा मेळावा ठेवण्यामागे एक उद्देश असा की समाजातील दुर्बल व कमकुवत घटकांच्या राहणीमानाचा दर्जा सुधारण्याकरता जे एक सामाजिक प्रयत्न असतो तो आमच्या विभागामार्फत केला जातो. आमच्या विभागामार्फत ज्या काही विविध योजना आहेत त्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे या मागचा उद्देश ठेवून आम्ही या मेळाव्याचे आयोजन संपूर्ण नागपूर जिल्ह्यात ग्रामीण लोकांच्या कल्याणाकरिता आयोजित केले आहे. आम्ही समाज कल्याण विभागाच्या मार्फत शेष फंडाअंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना आहेत, उदाहरणार्थ शेतकऱ्यांसाठी विद्युत मोटर पंप असो, पाईप असो की गृहिणीसाठी शिलाई मशीन असो, मागासवर्गीय युवकांसाठी मंडप डेकोरेशनच्या योजना असो, या सर्व योजनांचा ग्रामीण भागातील जनतेने लाभ घ्यावा.